Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अल्पवयीन विद्यार्थ्यांना वाहन चालवण्यासाठी देणाऱ्या पालकांवरती तसेच रोड रोमियोवर नारायणगाव पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. 1 जुलै 2025 पासून महाराष्ट्रामध्ये प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळा, कॉलेजेस सुरू झाल्या आहेत. शाळा सुरू झाल्यामुळे बरेचसे अल्पवयीन विद्यार्थी शाळेमध्ये टू व्हीलर घेऊन येत असल्याचं निदर्शनास आलं असून त्यामुळे त्यांच्या हातून रोडवरती अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच शाळा सुरू होण्याच्या वेळी तसेच शाळा सुटण्याच्या वेळी शाळेच्या बाहेर तसेच बस स्टँड आणि इतर ठिकाणी रोडवरती रोड रोमियो त्यांच्या ताब्यातील वाहने भरधाव वेगात पळवताना तसेच शाळेतील मुलींना धोकादायकरित्या कट मारत असल्याचं निदर्शनास आल्यानं पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस पाटील, पोलीस उपनिरीक्षक जगदेवप्पा पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई काळूराम मासाळकर यांची टीम तयार करून अशा अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यासाठी देणाऱ्या पालकांवरती मोटर वाहन कायदा कलम 4(1), 181 आणि कलम 5/180 प्रमाणे तसेच road Romeo triple seat rash driving करणाऱ्या 30 वाहन चालकांवरती मोटर वाहन कायद्याप्रमाणे कारवाईत एकूण 46,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला असून सदरची वाहने पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनमधील निर्भया पथकातील पुरुष आणि महिला अंमलदारांमार्फत देखील शाळेतील मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने दररोज शाळा आणि कॉलेज परिसरात सातत्यानं गस्त घालण्यात येत आहे. शाळा आणि कॉलेज रोड परिसरात ग्रामपंचायत मार्फत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी पोलीस विभागामार्फत पाठपुरावा केला जातोय. नारायणगाव पोलिसांकडून दररोज अशाच प्रकारच्या कारवाई करण्यात येणार असून पालकांनी आपल्या पाल्यांना वाहन चालवण्यासाठी देऊ नये, तसेच कोणीही शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना त्रास देत असल्यास 112 वरती कॉल करण्याचं आवाहन नारायणगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव शेलार यांनी केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.